Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
ट्रॅक्टरवर बसलेला व्हिडिओ स्टंटबाजी नसून पूरग्रस्त गावात जाण्याकरिता होता, आमदार विजय रहांगडाले. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारला जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आल्याने मोठ्या प्रमाणात नदीकाठी वसलेल्या गावाला पुराने वेढले असल्यामुळे पूरग्रस्त भागात घरांचे व धान पिकांचे नुकसान झाले होते व नागरिकांचा संपर्क तुटलेला होता. या दरम्यान नागरिकांना नुकसान भरपाई मिळावी याकरिता आमदार महोदयांनी तातडीने पंचनामे करण्याबाबत जिल्हाधिकारी गोंदिया यांना पत्राद्वारे सूचित केले व पूरबाधित गावाचे पंचनामे करण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयातून उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार यांना आदेश सुद्धा देण्यात आले. दरम्यान तिरोडा तालुक्यातील घाटकुरोडा या गावाला चारही बाजूने पुराच्या पाण्याने वेढल्यामुळे गावाचा संपर्क तुटलेला होता. या गावी आमदार महोदय, उपविभागीय अधिकारी, गटविकास अधिकारी, तहसीलदार व कृषी तालुका कृषी अधिकारी यांच्यासोबत पूर परिस्थितीची पाहणी करण्याकरिता गेले असता घाटकुरोडा येथे जाण्याकरिता घोगरा तसेच चांदोरी बुज येथील नाल्यावर मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे घाटकुरोडा येथे जाऊ शकले नाही. याबाबत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाशी संपर्क केला असता बोट महालगाव मुरदाडा या भागात असल्यामुळे वेळेवर बोट उपलब्ध होऊ शकली नाही. यामुळे घाटकुरोडा येथून ट्रॅक्टरची व्यवस्था करण्यात आली व त्यावर बसून आमदार महोदय, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी व कृषी अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती घाटकुरोडा येथे गेले व संपूर्ण गावाची पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांच्या सोशल मीडियावर पूरग्रस्त भागाच्या पाहणीचे व्हिडिओ व फोटो सोशल मीडियावर अपलोड करण्यात आले. त्यांच्या पूरग्रस्त गावातील घाटकुरोडा येथील नाल्यावरील जात असतानाची व्हिडिओ क्लिप मीडिया न्यूजवर दाखवून खासदारानंतर आमदारांची स्टंटबाजी असे प्रसारित करण्यात आले. वास्तविक सोशल मीडिया न्यूजकडून आमदार महोदयांकडून याबाबतची शहानिशा करणे गरजेचे होते, परंतु तसे न करता दोन दिवसाआधी भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार प्रशांत पडोळे यांच्या कारवरील बोनटवर बसतानाचा व्हिडिओशी जोडून तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले व अधिकारी यांचा पूर पाहणीचा व्हिडिओ स्टंटबाजी करीत असल्याबाबत व्हायरल करण्यात आलेला असून सदर व्हिडिओ स्टंटबाजी नसून घाटकुरोडा येथे अधिकाऱ्यांसोबत जाण्याचा असल्याचा दावा आमदार महोदयांनी केला आहे. प्रतिनिधी प्रवीण शेंडे, गोंदिया.
नऊ आणि दहा तारखेला मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये काही गावं नदीच्या काठाचे बाधित झाली आणि आवागमनचा रस्ता बंद झाला. आम्ही घाटकुरडा जाण्याकरता निघालो तर चांदोरी ते घाटकुरडा हा रस्ता पूर्णपणे पाण्यानं वेढलेला होता. जाण्याकरता साधन नव्हतं. बोटची मागणी आम्ही केली, पण बोट दुसऱ्या कामात असल्यामुळे ती वेळेवर येऊ शकली नाही. चांदूर येथील गावातील नागरिकांनी ट्रॅक्टरची व्यवस्था केली. आमच्यासोबत तहसीलदार, एस डी ओ मॅडम, तलाठी मॅडम, ग्रामसेवक हे सर्व अधिकारीसुद्धा उपस्थित होते. आम्ही सर्व ट्रॅक्टरच्या समोर भागातील जो लोडर होता त्याच्यावर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, तहसीलदार, मी आणि पंचायत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बसलो. ट्रॅक्टरच्या मध्ये जो ट्रॅक्टरवर उपविभागीय अधिकारी महिला असल्यामुळे त्या बसल्या, त्याचबरोबर पंजा पं ग्रामसेवक बसली, तलाठीसुद्धा तिथं बसल्या आणि आम्ही सर्व त्या रस्ता पाण्यातून रस्ता काढत घाटकुरड्याला पोहोचलो. हा जो व्हिडिओ आहे हा घाटकुरडा आणि चांदोरी ह्या दरम्यान जवळजवळ चार ते पाच फूट पाणी रस्त्यावर असल्यामुळे आम्हाला जाण्याचं साधन नव्हतं, म्हणून हा ट्रॅक्टरवर बसून तिथं गेलो. सर्व गावकऱ्या लोकांची भेट घेतली, त्यांना आस्थेनं विचारपूस केली, त्यांच्या ज्या समस्या होत्या, घरांचं झालेला नुकसान होता ते बघितलं आणि त्याच प्रकारे ज्या प्रकारे आम्ही ट्रॅक्टरवर बसून गेलो होतो त्याच प्रकारे ट्रॅक्टरवर बसून आलो. ही कोणत्याच प्रकारची स्टंटबाजी नव्हती, स्टंट आम्ही केलेला नाही. आम्ही फक्त पोहोचण्याकरिता ट्रॅक्टरच्या साधनाचा वापर केलेला आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.